सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे बेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मंजू आणि विजू एकमेकांना मिठी मारून पुन्हा रोमॅन्स करत होते. ते लग्नातले आणि हनीमूनचे त्या हॉटेलमधल्या बेडवरचे सगळे फोटो त्यांनी पुन्हा एकदा पाहिले आणि पुन्हा एकदा वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात झाली. विजूला आता खूप त्रास व्हायला लागला. त्याचा पुरुषार्थ इतका जागा झाला होता की तो मंजूला खूप त्रास देत होता. तिला बाईट करत होता, कुस्करत होता, दोन्ही हातांनी कणिक मळावी तशी दाबत होता आणि ती रोमांचित होत होती. अहो बास ना असं म्हणत होती, पण तो थांबत नव्हता. आणि ती बोलायला लागली की तिच्या तोंडात तोंड घालून तिचं तोंड बंद करत होता आणि ती खूप रोमांचित होऊन त्याला मिठी मारत होती. आणि आत्ता ती त्याच्या पुरुषार्थाचा फारच हार्ड एक्सपिरियन्स घेत होती. आणि त्याने तिचे कपडे काढायला सुरुवात केली आणि ती म्हणाली, अहो तुम्ही हे काय करताय? आज माझा चौदावा दिवस आहे, तुम्ही विसरलात का? आणि विजय तिच्या पायावर पाय घासत रडकुंडीला येत म्हणाला, मंजू काय करू मी, मला आता धीर धरवत नाही, असं म्हणून पुन्हा हार्ड किस करायला लागला. नाही हो म्हणत त्यानं तिचे अर्धे कपडे तरी काढलेच आणि तेवढा तरी स्पर्श अनुभव घेत राहिला. आणि ती त्याला म्हणाली, अहो इतकं तळमळत राहण्यापेक्षा करूया ना, पुन्हा हा क्षण येणार नाही आपल्या आयुष्यात. आणि तरीही विजय म्हणाला, नाही आता संयमानं वागायचं, समजलं? तू कुठे पळून जाणार आहे का? का मी कुठे पळून जाणार आहे? आज रात्री बारानंतर करूया की जंगी पार्टी. आणि ती हसली आणि म्हणाली, भूतांची पार्टी, एक झुटिंग आणि दुसरी हडळ, दोघांची पार्टी होणार हो ना? काय हो तुम्ही पण, आणि कसलं प्लॅनिंग असतं हो तुमचं, कसलं कॅल्क्युलेटर टाईपचं डोकं आहे तुमचं कुणास ठाऊक. विजय म्हणाला, तुला सांगू का, आजपर्यंत जसं ठरवलं तसंच घडत आलं आहे आणि इथून पुढे सुद्धा जसं सुद्धा जसं मी ठरवणार तसंच घडणार आहे, कारण आपलं नशीब आपण आपल्या हातानं घडवतो असा आता मला कॉन्फिडन्स यायला लागलेला आहे. मग ती त्याच्या नाकाकडे बघून म्हणाली, अहो इथे हे कशाचा लागलेला व्रण आहे आणि नेमका नाकाच्या शेंड्यावर लागलंय बघा ना, त्यामुळे ते स्पष्ट दिसतं आणि सगळ्या फोटोत सुद्धा दिसतंय. आणि विजय त्याचा लहानपणीचा भूतकाळ आठवत तिला म्हणाला, एकत्र कुटुंब असताना तीन नंबरच्या आमच्या चुलत्याची कृपा आहे ही. ती काहीच न समजून म्हणाली, म्हणजे नक्की काय झालं होतं?
विजय म्हणाला, आई स्वयंपाक करत असताना मी अंड्याची पोळी करून मागत होतो. मला लहानपणापासून प्रत्येक गोष्ट स्पेशल आणि शेलकी शेलकी लागते. असलं तसलं चालत नाही. आणि मला बायकोसुद्धा मास्टरपीस आणि शेलकीच लागते बरं का, असं तो तिच्याकडे बघून म्हणाला. म्हणून मी खूप मुली नाकारल्या आणि तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो, असं म्हणून त्यानं पुन्हा एकदा तिचा गोबरा गोबरा गाल तोंडात पकडला. पण मंजूला आता विजयच्या चुलत्याचा खूप राग आला होता. इतक्या लहान मुलावर अमानुषपणे अत्याचार करत असतं का कोण, असं तिला वाटलं. आणि लहान विजयला किती दुखलं असेल म्हणून ती थोडी आता सुद्धा हळहळली आणि त्याला म्हणाली, मग तुम्ही खूप रडला असाल ना हो? विजय म्हणाला, मी रडलो, आईसुद्धा रडली. तिथेच तिने स्वयंपाकाचं साहित्य टाकलं आणि माझ्या मुलांना मी माझ्या हक्कानं खाऊसुद्धा घालू शकत नाही का, असं म्हणून आईनं सुद्धा रडून गोंधळ घातला. आणि आमचे आजोबा आले आणि त्या चुलत्याला काहीच बोलले नाहीत. उलट मलाच हे पिळगं फार कडू आहे, सारखं शेलकं खायला लागतं याला, असं म्हणून आम्हा दोघांना शिव्या घा द्यायला लागले. आणि मंजू म्हणाली, मग तुम्ही काय केलं, उपाशी राहिलात का? आणि विजय म्हणाला, मी होय, मी माझ्या चुलत्याला आणि माझ्या आजोबांना जे मला आणि माझ्या आईला बोलत होते त्यांच्याच आईला टांगेवाला लावला आणि नांगराचा फाळसुद्धा घातला. खूप शिव्या दिल्या आणि तिथून पळून गेलो. आणि आता मंजू खूप हसायला लागली आणि म्हणाली, अरे देवा, हे असलं लहान बाळ होतं होय, मला काय माहीत. विजय म्हणाला, तसा लहानपणी मी जरा जास्तच गुणाचा होतो आणि मामाकडे शिकायला होतो तेव्हा दिवसाकाठी फक्त पाच ते सहा भांडणं घेऊन यायचो घरी. शाळेतून आलो की रोज लोक माझ्या आजीकडे माझी तक्रार घेऊन यायचे आणि म्हणायचे, तुझा तो नातू विजा अजिबात चांगला नाही, त्याला त्याच्या गावाला पाठवून दे. आणि मंजू हसून म्हणाली, फक्त पाच ते सहा भांडणं, अरे देवा, ही कमीच झाली की. आणि विजय म्हणाला, अगं कोणाची तरी डोकं फोडलेल्या केसेस त्या वेगळेच असायच्या. मी दम दिल्यामुळे मला घाबरून बरीच अशी प्रकरणं तिकडच्या तिकडंच गप्प व्हायची. आता तर मंजू खूप हसायला लागली. कसला भन्नाट नवरा आहे ना तिचा, असं तिला वाटलं. पण आपली मंजूबाई त्यासुद्धा कमी नव्हत्या. लहानपणापासून भांडणामध्ये एक नंबर तरबेज होत्या. फक्त समोरचा चुकीचा वागला की खपत नव्हतं तिला. ती स्वतःहून कोणाच्या वाटेला जात नव्हती.
आणि जर कोणी आडवा आला की मग लहान मोठं काही बघायचे नाही, सगळ्यांना अस्सल गावरान शिव्या द्यायची आणि समोरच्याची चिरफाड करून पोस्टमार्टम करूनच परत यायचे. थोडक्यात काय तर आता छत्तीस गुणी जोडी होती ना या दोघांची, मग हा गुणसुद्धा जुळला होता. पण एकमेकांवर किती अफाट प्रेम करत होते ना. आणि मग तो म्हणाला, तुझी आई म्हणा मला म्हणाली होती साखरपुड्यात की माझा केळीचा कोंब आहे हा नीट सांभाळायचा, आणि मी आता हा माझा झालेला केळीचा कोंब आहे त्याला शेवटपर्यंत जसाच्या तसा ठेवणार. तू रोज म्हणालीस तरी मलाईचे पेढे खाऊ घालेल मी तुला, पण तू जसाच्या तसं राहायचं. आणि ती म्हणाली, आणि काय हो थोरल्या ताई अशा अचानक का निघून गेल्या? चिऊसुद्धा मला भेटली नाही. विजय म्हणाला, तू त्यावेळी कपडे धुवत होतीस ना, आणि तिचा नको जास्त विचार करू, ती बाई शहाणी नाही, फक्त तिच्यापासून लांब राहा इतकंच करायचं. ती म्हणाली, असं का बोलता हो, बाई का म्हणता त्यांना, थोरल्या वहिनी आहेत त्या तुमच्या. आणि विजय म्हणाला, थोरल्या वहिनी असली तरी मला फरक पडत नाही. एकदा का माणूस माझ्या डोक्यात बसला की बसला, पुन्हा मी त्या माणसाला थारा देत नसतो माझ्याजवळ. आणि तुलासुद्धा एकदाच सांगतो, एकदा का माझ्या डोक्यात बसलीस की पुन्हा माझ्या हृदयात उतरणार नाहीस तू, म्हणून तू सुद्धा जपून राहा. जोपर्यंत माझ्या हृदयास आहेस तोपर्यंत तुझी मजा आहे, तोपर्यंतच ठीक आहे, पण माझ्या मनातून उतरलेला माणूस पुन्हा कधीच मनात बसत नाही. मग तो माझा बाप असो, माझी आई असो, माझी बहीण असो किंवा माझी बायको असो. आणि तुझा तो खडूस मामा, तो सुद्धा माझ्या डोक्यात गेलाय, त्याच्या आईला लावला घोडा. खूप नखरे करून घेतले त्यानं लग्नात. आणि तुझी आई डोक्यात जाता जाता राहिली. आणि मंजू आता थोडी शांत बसली. आता इतक्यात त्याच्या वडिलांचा फोन आला आणि वडील म्हणाले, विजय, तुझ्या गळ्यात चेन होती, ती नीट जपून ठेव, ती परत घेऊन ये. आणि विजय म्हणाला, हो ठीक आहे. आता वडील असं म्हणाले कारण मनीषानं अजयचं डोकं खायला सुरुवात केली होती, ती चेन विजयच्या गळ्यात घातली म्हणून. आणि विजय मंजू लोणावळ्याला फिरायला गेलेत हे तिला जसं कळलं तसा तिचा तिळपापड होऊन ती पुन्हा गावी येऊन तिनं काल खूप तमाशा केला होता आणि सासू सासऱ्यांना भांडण करून गेली होती. ती चेन परत पाहिजे म्हणून तिनं धिंगाणा घातला होता.
आणि विजय आता ती चेन तिकडेच घेऊन जाईल, तिकडेच लंपास करेल, हरवेल म्हणून मनीषा खूप भांडत होती. आणि वैतागून अजयने वडिलांना सांगितलं आणि वडिलांनी विजयला फोन करून चेन मागितली. आणि विजयला थोडं वाईटच वाटलं. वडिलांनी असं चेन परत का मागावी? त्या चेनवर माझा हक्क नाही का? आम्ही एकत्र राहत नाही का? मग हे सोनं माझं आहे आणि हे तुझं असं का म्हणायचं त्यांनी? हे माझं, हे तुझं असं त्यांनी का करावं असं विजयला वाटायला लागलं. आणि बापसुद्धा त्याच्या डोक्यात गेला. पण तो तिला काहीच नाही म्हणाला. आणि नवीन नवरी असलेल्या मंजूला तर त्यांच्या घरातलं काही माहीतच नव्हतं. मग दोघांनी नाश्ता केला आणि आज ते मंजूच्या माहेरी जाणार होते. आणि तिच्या हाताशेजारी त्याचा हात ठेवून तो म्हणाला, मंजू ती किती तू किती गोरी आहेस ना, आणि मी बघ किती सावळा आहे. ती म्हणाली, इतके पण जास्त सावळे नाही तुम्ही, आणि तुम्ही जर जास्त देखणे असता तर मला भाव दिला नसता की नाही तुम्ही. आणि विजय म्हणाला, अगं आधी मी सुद्धा खूप गोरा होतो, गोडव्या अंगाचा, म्हणजे तसा गोडव्या अंगाचा अजूनही आहे, जरा जरी काही टोचलं तर सगळं अंग फुगून येतं माझं. पण आमच्या विहिरीचं ना काम सुरू होतं आणि तिथं कठीण खडकाला सुरुंग लावण्याचं काम चालू होतं. आणि त्याचवेळी माझा पाय एका वायरवर पडला आणि मला खूप जबरदस्त करंट बसला. आणि तुझं नशीब चांगलं आणि सौभाग्य बळकट होतं म्हणून मी वाचलो त्या करंटमधून, माहीत आहे का तुला? नाहीतर दोन तास निपचित पडलो होतो मी. आणि माझी आई म्हणते की मी तेव्हापासून असा काळा झालो करंट लागल्यामुळे. तशी मंजू खूप हसायला लागली आणि म्हणाली, अहो असं कुठं असतं का, करंट लागल्यामुळे गोरा माणूस कधी काळा होतो का? तो म्हणाला, मला माहीत नाही पण आई म्हणते. आणि बघ माझे ओठ बघ, माझं पोट बघ, माझी पाठ बघ, ते गोरे गोरे आहेत पण फक्त चेहरा आणि हात काळे आहेत. आणि खरंच त्याचे ओठ गुलाबी होते, गोऱ्या माणसाचे असतात तसे. आणि तोही अगदी बाळसेदार होता. <laughs> आणि तो म्हणाला, मंजू आता कुठे माझी ॲसिडिटी मिटली बघ, नाहीतर लग्नाच्या आधी खूप ॲसिडिटी वाढली होती. आणि डॉक्टर म्हणालेच होते की लग्न झाल्याशिवाय आणि तुमची ॲसिडिटी बाहेर पडल्याशिवाय तुमचा हा त्रास कायमचा मिटणार नाही. आणि बघ लग्न झालं आणि एक दोन मिलनानंतर माझी ॲसिडिटी गायब झाली. आणि तूच माझी डॉक्टर आहेस, समजलं का? आणि मंजू आता हसतही होती आणि लाजतही होती.
मग तिने आपलं त्याला सहज विचारलं की तुम्ही इथे कोल्हापुरात कधी आलात? तुमच्या तर किती ओळखी आहेत हो, इथे जावं तिथं तुम्हाला ओळखतात. आणि विजय म्हणाला, माझं स्ट्रगल ऐकल्यानंतर तुला काय वाटेल मला माहीत नाही, तुला त्याची किंमत वाटेल की नाही मला माहीत नाही, पण इथे येऊन मी शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. इथे आलो घरातून पळून, तेव्हा धोधो पाऊस पडत होता आणि खिशात फक्त सत्तर रुपये होते आणि एका वडाच्या झाडाखाली थांबलो. ज्यांच्या आधाराने इथं आलो होतो त्यांच्या घरी गेलो, पण त्यांच्या बायकोनं तोंडावर दरवाजा बंद केला. आणि तो अपमान सहन करून पुन्हा त्या माणसाची वाट बघत पावसात थांबलो. त्या माणसानं आल्यानंतर मला घरी घेऊन गेला, पण त्याच्याच घरात त्याच्याच खाण्याचे वांदे होते. बायको त्याला भाव देत नव्हती. तिथे मला कुठे खायला मिळणार? फक्त झोपायला जागा मिळाली हेच नशीब. आणि मी सलग तीन दिवस फक्त पार्लेजीचा दोन रुपयाचा बिस्किट पुडा घेऊन खायचो. आणि आता हे ऐकलं आणि मंजूच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. विजय म्हणाला, मग चौथ्या दिवशी विचार केला की असं बसून भागणार नाही. खूप भूक लागली होती आणि आता आपल्याला हातपाय हलवावे लागतील म्हणून नोकरी शोधण्यासाठी, काम शोधण्यासाठी दुकानात फिरायला गेलो. आणि एका दुकानात मला फरशी पुसण्याचं काम देण्यात आलं आणि मी ते सुद्धा खूप आनंदानं केलं. पंधरा दिवस तिथं मी फरशी पुसली. आणि एक दिवस त्या मालकाची नात त्या मालकाला गणिताचा क्वेश्चन विचारायला आली, नववीचा. त्या मालकाला सुटेच ना आणि मी तो सोडवला. आणि तेव्हा त्या माणसाला कळलं की मी B S C B Ed आहे आणि खूप हुशार आहे. आणि त्याला आता लाज वाटली आणि मग त्याने मला काउंटरवर ठेवलं. त्याच्या नातीचे क्लास घेण्याची रिक्वेस्टसुद्धा केली. आणि तिथून हळूहळू काही लोकांच्या लक्षात आलं, बाकीच्यांच्या ओळखी झाल्या आणि त्या मुलीची गणितातली प्रगती पाहून इतर मुलांनीसुद्धा माझ्याकडे क्लास लावायला सुरुवात केली. सुरुवातीला त्याच मालकाच्या घरात क्लास घ्यायचो, मग नंतर मुलं वाढत गेली आणि एक हॉल भाड्यानं घेतला आणि मग हळूहळू सगळ्याच विषयांचे शिक्षक एकत्र आलो आम्ही आणि क्लास मोठा केला. आणि आत्ता जर तुझ्या पायगुणानं मला नोकरी लागली तर मग काही बघायलाच नको. माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि माझ्या कष्टाचं चीज झालं असं मला वाटेल. लग्नाच्या आधीच नोकरी मिळवायची आणि मग लग्न करायचं हा माझा चंग होता, हट्ट होता, पण तो तर काही पूर्ण झालाच नाही. आयुष्यात पहिल्यांदा असं घडलंय की माझं स्वप्न पूर्ण झालं नाही. पण एक सांगतो, नोकरी नाही लागली तरी चालेल, पण पैसा मात्र रग्गड कमवणार.
अगदी तुला जरी नोकरी लागली तरी तुझ्यापेक्षा दुप्पट तिप्पट पैसा मी कमवणार, बघ तू. आणि आता मंजूला तर त्याला नोकरी आहे की नाही याच्याशी काही देणं घेणं नव्हतंच. त्याच्या घरी काय चाललंय याच्याशी सुद्धा तिला देणं घेणं नव्हतं. सध्या तिला फक्त तिचं डी एड आणि तिचा नवरा एवढ्यावरच फोकस करायचं होतं. कारण मंजू खूप लांबचा विचार करत बसायची नाही. सध्या जे हातात आहे त्याचा पुरेपूर आनंद घ्यायची आणि तिकडेच कॉन्सन्ट्रेशन करून लक्ष द्यायची. आणि आता आजही त्यांनी एके ठिकाणी जेवायला बोलवलं, तिकडे गेले दोघेही. तिथं छान मटणाचं जेवण जेवले. त्याच्या मित्रांनी त्याचे फोटोसुद्धा पाहिले हनीमूनचे आणि खूप खूप हसायला लागले आणि म्हणाले, भाड्या काहीतरी करायचं शिल्लक ठेवलंस का रे? सगळं करून घेतलंस की आणि कॅमेऱ्यातसुद्धा कैद करून घेऊन आलास आणि आता अजिबात वाटत नाही की तो तूच तोच विजय आहेस जो आधी किती चिडचिड करायचा. इतका चिडचिड करायचा, सासूवर चिडायचा, मामावर चिडायचा आणि बरका वहिनी तुमच्यावर सुद्धा चिडायचा. मंजू आता फक्त लाजून हसत होती आणि त्याचे मित्र त्याची खूप मस्करी करत होते. मांजर मारलीस का? सगळ्यात आधी पाठ कोणी टेकवली? कोण जखमी झालं? कोणी कोणाला रक्तबंबाळ केलं? असे प्रश्न विचारायचे. आता एका फोटोमध्ये मंजूने डोळे झाकले होते आणि त्याचे ओठ तिच्या ओठांच्या दिशेने निघाले होते आणि तिथेच फोटो क्लिक झाला होता. आणि मित्र म्हणाले, विजय यानंतर काय झालं असेल रे? तू यू टर्न घेतला तर नसणार, नक्कीच ओठांचा ओठांशी ॲक्सिडेंट झाला ना? आणि असे ॲक्सिडेंट सारखे व्हावेत असं वाटलं असेल ना? तसं विजयनं आता लाजून मंजूकडे पाहिलं आणि मंजूने लाजून जी मान खाली घातली ती वर काढलीच नाही. मग आता दोघेही स्टँडवर निघाले तिच्या माहेरी जायला. तो म्हणाला, ए मंजू, आता तरी माझे कपडे घेतलेस ना? नाहीतर मला सासरवाडीत उघडा नागडा फिरायला लावशील. आणि मंजू खूप हसली आणि म्हणाली, मग तर बरं झालं की आपल्याला उद्या पंधरावा दिवस आहे. आणि विजय म्हणाला, मग आपण लगेच उद्या आपल्या आपल्या घरी जायचं, तिथं नाही राहायचं, तिथं प्रायव्हसी मिळणार नाही, फक्त आजची रात्र राहू, तुला चालेल ना? फक्त एक रात्र तुझ्या माहेरात राहिलो तर? ती म्हणाली, असंच डायरेक्ट आपल्या घरी गेलं तरी चालेल, मला नाही हौस माहेरी जायची. आणि विजय म्हणाला, असं नको, आपण बोललोय ना तुझ्या आईला की येतोय तर जाऊया. पण मंजू, मी पहिल्यांदाच निघालोय, तुझी आई मला ओरडेल का गो? मला भीती वाटते. फोनवरच कशा बोलत होत्या ना त्या. आणि मंजू लगेच त्याची ढाल होऊन म्हणाली, आता तुम्हाला कोणी बोलूनच दाखवावं सासरवाडीत, मग त्या मामाला पण बघते आणि आईला पण बघते, तुम्ही चलाच. आणि विजयराव आता बायकोला पुढं घालून कॉलर टाईट करूनच काट्यानं काटा काढायला सासरवाडीत निघाले.